देवगाव रंगारी येथील नामांकित वैकटनाथ पब्लिक स्कूलमध्ये संत रविदास जयंती निमित्त मुख्याध्यापक सौ संगीता जोशी यांच्या वतीने विनम्र अभिवादन. श्री गणेश विद्यालयात संत रविदास जयंती निमित्त मुख्याध्यापक पांडे सर, उपमुख्याध्यापक तसेच शिक्षक वृंदाच्या वतीने विनम्र अभिवादन. देवगाव रंगारी तलाठी कार्यालयात मंडळ अधिकारी भाग्यवंत साहेब तसेच कर्मचारी रसूलभाई कोतवाल, अखिल भाई व गावातील प्रतिष्ठित नागरिक रमेश करंडे, शालेय समिती अध्यक्ष शकील कुरेशी यांच्या उपस्थितीत श्री संत रविदास महाराज जयंती निमित्त विनम्र अभिवादन. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा देवगाव रंगारी येथे संत रविदास जयंतीनिमित्त शाळेचे मुख्याध्यापक श्री राजू ठाकूर, सर्व उपस्थित सहशिक्षक वर्ग यांच्या वतीने विनम्र अभिवादन. देवगाव रंगारी पशुवैद्यकीय रुग्णालयात संत रविदास महाराज जयंती निमित्त डॉक्टर थोरात, सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने विनम्र अभिवादन.
माटेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक यांच्या वतीने संत रविदास जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. उपस्थित शिक्षक वृंद. ताडपिंपळगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक मालकर, सर्व शिक्षक वृंद यांच्या वतीने संत रविदास जयंती निमित्त विनम्र अभिवादन. देवगाव रंगारी देवळी ग्रामपंचायत कार्यालयात संत रविदास जयंतीनिमित्त सरपंच सौ कांताबाई गोरे, कार्यालय अधिकारी वाल्मिक जाधव साहेब, सदस्य तसेच ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत विनम्र अभिवादन. देवगाव रंगारी ग्रामीण रुग्णालयात संत रविदास जयंती निमित्त डॉक्टर भवरे साहेब यांच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित कर्मचारी. देवगाव रंगारी महावितरण कार्यालयात संत रविदास जयंतीनिमित्त अभियंता सौ हिमानी जोशी मॅडम यांच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी राजूभाऊ गोरे, ठोंबरे साहेब, गजूभाऊ बिरुटे यांची उपस्थिती होती. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी विटखेडा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत संत रविदास जयंती निमित्त मुख्याध्यापिका सौ जाधव मॅडम यांच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सहशिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी यांची उपस्थिती होती.
देवगाव रंगारी कन्या प्रशालेत संत रविदास जयंती निमित्त मुख्याध्यापिका सौ गुंजाळ मॅडम यांच्या वतीने संत रविदास महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी सहशिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी यांची उपस्थिती होती. घोडके न्यूज, छत्रपती संभाजीनगर.